आहेत. सर्व खेळाडूंना विनंती, आपण पुढे या. ज्यांचा प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेला आहे त्या टीमसाठी या ठिकाणी आपण सर्वजण विनंती आहे, सर्वजण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या टीमसाठी जोरदार टाळ्या. द्वितीय क्रमांकाचा त्यांचं देखील हार्दिक हार्दिक अभिनंदन. या स्पर्धेसाठी आपल्याला ज्याने ज्याने सहकार्य केले त्यांचा आपण नाव उल्लेख करूयात. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या स्पर्धेसाठी सन्मान्य श्री पांडुरंगदादा सायेकर, उपसरपंच वडतुंबी, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भोर. एकदा सन्मान्य पांडुरंगदादांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. त्यांचं या ठिकाणी मोलाचं सहकार्य आहे. द्वितीय क्रमांक सन्मान्य प्रवीण शेठ सावंत, उद्योजक समाजसेवक प्रवीण शेठ यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी प्रथम द्वितीय चषक ज्यांचा आहे विशाल शेठ चिकणे यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या. तदनंतर या स्पर्धेसाठी यूट्यूब लाईव्ह सौजन्य सन्मान्य आपल्याच गावचे राकेश दादा सायकर यांनी युट्यूबचं सौजन्य दिले, त्यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या. तदनंतर उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज क्षेत्ररक्षण म्हणजे मॅन ऑफ the सिरीजसाठी तेजस दादा सायकर यांनी दिलेले आहे कूलर. तदनंतर उत्कृष्ट फलंदाज चषक रमेश गोपाळे साहेब, उत्कृष्ट गोलंदाज निलेश दादा दळवी आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक रामदास दादा सायकर या चारही जणांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात एकदा. सामनावीरसाठी चषक जे आहेत ते सन्मान्य योगेश दादा आनंद सायकर त्यांचा हार्दिक आभार. नाश्ता सौजन्य सन्मान्य नागेश दादा जेरे यांनी या ठिकाणी अन्नदानाचं कार्य केलेलं आहे. त्यानंतर चेंडू सौजन्य प्रशांत शेठ शेलार आणि बॅट सौजन्य स्वप्नील दादा मोरे, श्रीकांतजी सायकर, विशेष सहकार्य संदीप दादा घाडगे आणि बॉल सौजन्य सन्मान्य सागरदादा सायकर, श्रावणजी राजेंद्र सायकर, श्रावणीजी सायकर आणि जे पाणी स्टंप सौजन्य होतं सन्मान्य प्रकाश दादा सायकर, माऊली एंटरप्राइज यांच्यासाठी खूप मोठ्याने टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूयात. आता बक्षीस वितरणाकडे जाऊयात. तत्पूर्वी या स्पर्धेचा हॅलो
थांब जरा, थांब थांब.
हॅलो हॅलो
आपल्या बोर तालुक्याचा बुलंद आवाज.
हॅलो, सगळ्यांनी दोन मिनिटं लाईन मध्ये रे, दोन मिनिटं लाईन मध्ये सगळ्यांनी.
सगळ्यांनी पुढे सन्मान चिन्ह घेतलंस ना राज?
संदीप साळेकर नंतर काय असेल ते करा, इथं दोन मिनिटं द्या. या सगळेजण. आधी साळेकर दोन मिनिटं, दोन मिनिटं फक्त, जास्त वेळ नाही, दोन मिनिटं या जरा पुढे, दोन मिनिटं. हॅलो, आपल्या भोर तालुक्याचा बुलंद आवाज आणि रायगड प्रीमियर पुणे पुणे जिल्ह्यामध्ये रायगड घोडा असं पूर्ण गाजवणार, भोर तालुका गाजवणारे आपले कडकडीत आवाज असा संकेत धनावडे यांचा या आपल्या काळ भैरवनाथ चषकातर्फे सत्कार होतो, त्यांना स्वीकार करावा. संदीप साळेकर त्यांचा सत्कार करतील.
ए थांब, फोटो लाईन. ए आनंदा, फोटो काढ ना. ये वरती ये. ए फोटो काढ रे.
खूप खूप धन्यवाद संकेत धनावडे. सकाळपासून आपण छान कॉमेंट्री केली, त्याबद्दल आपले आभारी आहे.
खरं तर इथं हा जो खर्च आहे जवळजवळ ऐंशी हजार ते एक लाख रुपये झालेला आहे आणि आपल्या ग्रामस्थांनी जे आपले जे तरुण आहेत त्यांनी आपले जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी केला आहे. त्यामुळे आयोजक कमिटीसाठी एकदा जोरदार टाळ्या बनतात. सगळ्यांना विनंती आपण जोरदार टाळून त्यांचं स्वागत करूयात. या ठिकाणी या स्पर्धेसाठी राज साळेकर सगळ्यात जास्त पहिलेले आहेत, सगळे सगळेच आपले सगळेच त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. या स्पर्धेचा बेस्ट फिल्डर, उत्कृष्ट फिल्डर या किताबाकडे आपण जाऊयात. या स्पर्धेमध्ये बरेचसे क्षेत्ररक्षक खूप चांगले क्षेत्ररक्षक होते, परंतु एक खेळाडू असा होता ज्या खेळाडूने षटकार वाचवले, डाई मारून कॅचेस पकडलेले आहेत आणि वडतुंबी गावातून बऱ्याच स्पर्धेमध्ये रायरेश्वर प्रीमियर लीग, रायरेश्वर रोडेश्वर प्रीमियर लीगमध्ये खूप चांगलं क्रिकेट त्याने केलेलं आहे. वडतुंबी गावचा हा खेळाडू best fielder of the tournament Vijay Salekar, तो तो या स्पर्धेचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. चला विनंती आहे विजयजी आपण या या ठिकाणी विजयजी साळेकर यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत या स्पर्धेचा बेस्ट फिल्डर आणि ही ट्रॉफी देऊन. चला विनंती आहे एक जणांनी फोटो काढायला थांबा. या स्पर्धेचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, खूप चांगली फिल्डिंग ज्यांनी केलेली आहे, जोरदार टाळ्या या ठिकाणी होऊन जाऊ द्यात विजय साळेकर या खेळाडूसाठी. विजय, खरं तर टीम तुमची या ठिकाणी परास्त झाली. तू जर तो चौकार अडवला असता तर मेगा फायनलमध्ये देखील तुम्ही आला असतात, परंतु बाहेर तुम्ही क्रिकेट खेळतोस. रायरेश्वर प्रीमियर लीगला बऱ्याचदा आमच्या अजितच्या टीममध्ये देखील तू खेळलेला आहेस. आज या ठिकाणी आपल्या गावची प्रीमियर लीग आणि त्यामध्ये परास्त झाला, परंतु बेस्ट फिल्डर ही ट्रॉफी भेटले, कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय, बेस्ट फिल्डर भेटले. पण आम्ही यावेळेस आमचं बॅड लक की आम्ही पोहोचू शकलो नाही, पण अ, पुढच्या वेळी आम्ही नक्की फायनल खेळू. आणि एवढा मोठा प्लॅटफॉर्म आम्हाला जो आमचे मंगेशदादा साळेकर असतील किंवा इतर इथले स नगरसेवक आणि आमचे उपसरपंच पांडुरंगदादा साळेकर यांच्यामुळे आम्हाला एवढा मोठा प्लॅटफॉर्म भेटला, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. आमच्या वडतुंबी प्रीमियर लीग आयोजक कमिटीतर्फे दादा असंच तुमचं सहकार्य पुढे आम्हाला लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
खरं तर विजयचं देखील कौतुक आहे, कारण हा खेळाडू रायरेश्वर प्रीमियर लीगमध्ये देखील आपल्या वडतुंबीचं प्रतिनिधित्व करत खेळत असतो आणि आज देखील या स्पर्धेमध्ये खूप चांगली फिल्डिंग त्याने केली आहे. तदनंतर या स्पर्धेचे बेस्ट बॅट्समन या किताबाकडे आपण जाऊयात. खरं तर बेस्ट बॅट्समन एक शॉकिंगच आहे. आपण युट्यूबला ज्यावेळी पाहिलं किंवा तिकडे स्कोरिंगवरती ज्यावेळी पाहिलं त्यावेळी स्पर्धेतून तो संघ बाहेर गेलाय, परंतु सर्वाधिक जास्त धावा त्या खेळाडूच्या नावावरती आहेत. तब्बल पंचावन्न धावा या वडतुंबी प्रीमियर लीगमध्ये. यस, मी अगोदर देखील बोललो, पहिल्याच मध्ये मॅच मध्ये बोललो तो विशाल बाहुबली सायकर या स्पर्धेचा ठरतोय बेस्ट बॅट्समन विशाल चिकणे. चला विशाल चिकणे यांना विनंती आपण व्यासपीठावरती यायचे. खरं तर विशाल एम डी टीम मधून खेळत होता. एम डी टीम एक मॅच जास्त खेळली त्यामुळे त्याच्या जास्त रन झाल्या आणि त्यामध्ये तीन षटकार त्याने ठोकले सलग. पहिल्याच मला वाटतं विकासच्याच ओव्हरमध्ये विकास चिकणेलाच त्याने अगदी तीन षटकार ठोकले होते आणि त्या उत्कृष्ट फलंदाजीच्या जीवावरती या स्पर्धेचा पंचावन्न धावा बनून बेस्ट बॅट्समन ठरतो विकास चिकणे. विकास चिकणे यांच्याशी आपण या ठिकाणी बोलूयात. खरं तर विशाल क्वार्टर फायनल ज्यावेळी झाली तुम्ही त्यामध्ये जिंकलात. विकास चिकणे विरुद्ध तू खेळत असताना जवळजवळ चोवीस धावा त्या षटकामध्ये ठोकल्यास आणि त्यानंतर तू उत्कृष्ट फलंदाच्या रेसमध्ये आलास. खूप चांगली बॅटिंग तुझी या स्पर्धेमध्ये झाली, टीम परास्त झाली परंतु बॅटिंग चांगली झाली. आयोजकाबद्दल काय बोलशील?
आयोजकाचं बोलायचं झालं तर आपलं नियोजन झालं ते व्यवस्थित झालं सगळ्यांचं, सगळ्या प्लेयरचं, सगळ्या खेळाडूंचं हार्दिक स्वागत. आणि मला ते टीमसाठी करता आलं त्याबद्दल कॅप्टनसाठी बोलतो की जे मला बक्षीस भेटलं ते भेटलं, पण टीमसाठी एक फायनलला न्यायचा प्रयत्न केला तो काय झाला नाही माझ्याकडून, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. बाकी जे आपलं नियोजन झालं ते एकदम बेस्ट झालं. सगळ्या पोरांना एक सगळ्या सगळ्यांचं अभिनंदन.
चला thank you very much. आयोजक कमिटीचं पण कौतुक आहे, कारण त्यांनी आयोजक कमिटीने सांगितलं की जिंकलेल्याच टीमला बक्षीस नाही, जे लिगली आहे ते द्या, आमचं नाव आम्ही बोललीन त्याला असं काही नाही, त्यांनी सगळं आमच्याकडे सोपवलं. त्यामुळे आयोजक कमिटीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्या एक त्यांचं एकच वाक्य होतं की जे ते पारदर्शक होऊन जाऊ द्या. तदनंतर या स्पर्धेचा बेस्ट बॉलर, या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाजीच्या रेंजमध्ये अनुभवी खेळाडू आहे. शेवटच्या फायनलमध्ये त्याने हॅट्रिक घेतले आणि या स्पर्धेमध्ये सलग नऊ विकेटच्या खेळाडूच्या नावावरती फायनल मॅचचा मर्द मॅच दशरथ ठरत आहेत. या स्पर्धेचं बेस्ट बॉलर, उत्कृष्ट गोलंदाज दशरथजींना विनंती आपण व्यासपीठावरती या. फोर्टी प्लस खेळाडू आहेत आणि योगायोग पहा आमच्या धोंडेवाडी प्रीमियर लीग झाला त्यामध्ये पण फोर्टी प्लस खेळाडूच सर्वाधिक विकेट घेऊन अगदी त्याने ती स्पर्धा गाजवली आणि या स्पर्धेमध्ये देखील जे या ठिकाणी दशरथ जे आहेत खूप चांगली गोलंदाजी दशरथ यांनी केली आहे आणि या स्पर्धेचे बेस्ट बॉलर ते ठरले आहेत. चला दशरथजी, उत्कृष्ट गोलंदाजी, किती वर्षातून क्रिकेट खेळताय?
मी दहा पंधरा वर्ष आलं नाही खेळलेलो. गेल्या वर्षी आणि या वर्षी सलग दोन वर्षे क्रिकेट खेळलो.
दहा वर्षामधून खेळताय. तुमच्या काळामध्ये तुम्ही असं क्रिकेट गाजवलं होतं का?
हा, खेळत होतो, बॅटिंग बॉलिंग दोन्ही करायचो.
परंतु त्या काळामध्ये युट्यूब नव्हतं, आता आठवणी राहतील. आणि खरं तर हे क्रिकेट तुम्ही पाहिलं, तुमच्या काळामध्ये प्लॅस्टिक बॉल, पेप्सी बॉल होता किंवा चांगलं असं व्यासपीठ नव्हतं, तेव्हा एक माईक असायचं, तो पण बॅटरीवरती, कॉमेंट्री असली तर असली ना तर ते पण नसायचं, जेवण नसायचं. आता हे क्रिकेट खेळताय, कसं वाटतंय?
खूप मजा वाटते खेळताना. आमच्या वेळेस असं नव्हतं, पण आता खेळताना खूप मजा वाटते.
खरं तर आयोजक कमिटीसाठी खरं तर टाळ्या झाल्या पाहिजेत. तुम्ही बाहेर क्रिकेट खेळता, परंतु तुमच्या गावातले जुने खेळाडू, काही खेळाडू असतात त्यांनी काल गाजवत असतात किंवा काही खेळाडू क्लास काल गाजवलेले असतात आणि हे काल गाजवले खेळाडू आहेत. दशरथ साहेबांसाठी जोरदार टाळ्या. दशरथजी, उत्कृष्ट गोलंदाजी ट्रॉफी भेटले, पंधरा विकेट, नऊ विकेट तुमच्या नावावरती आहेत. या स्पर्धेमध्ये खेळत असताना तुमची भूमिका काय होती? असं वाटलं होतं का आपल्याला ट्रॉफी भेटेल?
नाही, मला तर एवढं वाटलं नव्हतं, पण आमचे कॅप्टननी जसजसे सूचना देत गेले त्याप्रमाणे मी बॉल टाकत गेलो आणि मला यश येत गेलं ते.
चला, हार्दिक अभिनंदन तुमचं. आता आपण जाऊयात या स्पर्धेचं man of the series. Man of the series म्हणलं की उत्कृष्ट फलंदाजी पाहिजे, गोलंदाजी पाहिजे, क्षेत्ररक्षण पाहिजे. या स्पर्धेमध्ये एकोणपन्नास धावा आणि चार विकेटने मेगा फायनल जिंकलेला खेळाडू आपल्या Bhor premier league, Bhor champion trophy बऱ्याच स्पर्धेमध्ये तो खेळाडू खेळतो. खेळाडूचं नाव वरतुंबी टीमचा कॅप्टन चला विकास चिकणे ठरतोय मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी. एकोणपन्नास धावा त्यांनी ठोकलेल्या आहेत आणि चार विकेट घेत या ठिकाणी विकास चिकणे ठरत आहेत मॅन ऑफ the series अर्थात कूलरचे मानकरी. चला विकास या आणि आपलं हे पारितोषिक स्वीकार करा. सर्व मान्यवरांना विनंती करतो, सर्व मान्यवर आता सगळेच मान्यवर, दिगंबर आपण पण या, सगळेच्या सगळेच्या आता या रे या तुम्ही सगळेच्या आता सगळेच्या आता आपण बक्षीस ज्यावेळी वाटो वाटण करू ना त्यावेळी इथे खेळाडू थांबतील खाली सगळे आणि ते आपण मान्यवर आणि कॅप्टन ठेवू. चला आता आपण मॅन ऑफ the सिरीजचं किताब देऊयात विकास चिकणे या स्पर्धेचा. या मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी, उत्कृष्ट फलंदाजी, उत्कृष्ट गोलंदाजी, क्षेत्ररक्षण, विकास चिकणे ठरतोय मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी. Thank you. चला विकासजी या. या ठिकाणी खरं तर मेगा फायनल मध्ये गेलेला संघ होता जी के इलेव्हन संघ, परंतु तुम्ही रेसमध्ये पण नव्हता. आता पाठून आला आणि डायरेक्ट प्रथम क्रमांक पटकवलेला आहे, ट्रॉफी देखील भेटले. आयोजकांबद्दल काय सांगशील?
मी सर्वप्रथम आयोजक कमिटीचा खूप खूप आभार मानतो, कारण की आमची एक इच्छा होती की आमच्या गावातले जे सिनियर प्लेअर आहेत, जे छोटे मोठे प्लेअर आहेत, त्या लोकांना एक प्लॅटफॉर्म भेटावा आणि ते आमच्या आमच्या कमिटीतर्फे आणि आमच्या काळभैरवनाथ चषक चषकातर्फे त्यांना एक प्लॅटफॉर्म हा चांगला भेटला आणि इथून पुढे पण आम्ही प्रयत्न करू की यांना यांच्यापेक्षा चांगला प्लॅटफॉर्म भेटू.
Sir thank you very much. हे होते विकास चिकणे या स्पर्धेचे mister B P L man of the सिरीजचे मानकरी. आता आपण द्वितीय क्रमांकाकडे जाऊयात. या स्पर्धेचा द्वितीय क्रमांक तब्बल पंधरा हजार रुपये कवीस पंधरा का वीस? आता वीस जर असेल तर पंधरा त्या टीमला द्या, पाच मला द्या. चला या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचे मानकरी जी के इलेव्हन टीम. चला विनंती आहे सर्व टीम या, सर्व टीम खाली थांबेल, ट्रॉफी इथे आणि तिन्ही मान्यवर, सगळे जे मान्यवर सगळ्यांनी इथे या, या सगळ्यांनी या, कुरुपकर साहेब सगळे सगळे या, सगळ्यांनी या इथे या, तुम्ही कॅप्टन वरती या. एकदा आपण जोरदार घोषणा देऊयात. काय भैरवनाथाच्या नावानं, भैरीबाबाच्या नावानं, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. द्वितीय क्रमांकाचे मानकरी या ठिकाणी आपण पाहतोय जी के बॉईज टीम ठरलेले आहे, विकास अँड संघ या ठिकाणी आपण पाहतोय. अगदी द्वितीय क्रमांकाचे मानकरी ते ठरलेत आणि या स्पर्धेमध्ये खूप चांगला खेळ त्यांचा झालेला आहे. समोर बघा द्वितीय क्रमांक पटकवलेला संघ. चला विकासजी, आपण विकासजींची गप्पा आता मारूयात. विकास नौकने आपण या. थांबा थांबा, टीम अशीच थांबा, टीम टीम अशीच थांबा, टीम अशीच थांबा, थांबा, हलू नका, हलू नका पाच मिनिटं. द्वितीय क्रमांक पटकवलेला खरं तर मेगा फायनल तुमचीच होती, परंतु द्वितीय क्रमांक तुम्ही पटकवलेला आहे. वरतुंबी गाव गाववाईजला खूप कमी खेळते, परंतु आता इथून तुमचे चांगले चांगले खेळाडू उद्यास आलेले आहेत. तुम्ही देखील आता बाहेर क्रिकेट खेळताल का?
हा, नक्कीच. इथून पुढे पण आम्ही नक्कीच खेळू. एक चार ते आठ ते दहा प्लेअर आमचे नवीन नवीन आलेत. इथून पुढे आम्ही टुर्नामेंट चालूच ठेवू आणि बाहेर खेळणाऱ्या होणाऱ्या टुर्नामेंटमध्ये आम्ही सहभागी होऊ नक्कीच.
या प्रीमियर लीग या प्रीमियर लीगचा एक हेतू होता की आपण सर्व खेळाडू जे आहेत आपले ते एकत्रित यावं आणि त्यांना क्रिकेटचं एक हक्काचं व्यासपीठ भेटावं. हे व्यासपीठ भेटले असं वाटतंय का? आणि या स्पर्धेच्या आयोजकांबद्दल काय सांगाल?
नक्कीच, हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि जसं जसं आम्ही खेळत चाललो तसं आमचं आयोजन एकदम मस्त आणि छान होत चाललं आहे आणि त्याच्यामुळे जे चाळीसच्या वर जे प्लेअर आहेत ते पण दोन वर्षाला चांगले खेळत आहेत. जे नव नसणारे खेळ खेळाडू आहेत ते पण चांगले खेळतात आमच्याकडे.
Thank you very much. चला द्वितीय क्रमांकाचे हे कॅप्टन होते तुम्ही. बोरतुंबी ग्रामस्थांना पुढील वाटचालीस शुभेच्छा आहेत. आता प्रथम क्रमांक या स्पर्धेचा राजा संघ. पाच मिनिटं पाच मिनिटं. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी खरं तर पडद्यामागचे हिरो म्हणजे जे पाहुणे रावळे आल्यानंतर आम्हाला जे संघ प्रथम सांगवते, एकदा संदे संदेश दादा कुरुपकर यांचा या ठिकाणी शुभ सन्मान होतो. त्यांना विनंती आपला सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाला पाहिजेत, कारण खूप चांगलं मोलाचं सहकार्य त्यांचं या ठिकाणी या स्पर्धेसाठी लाभलेलं आहे. त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. या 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 पुढे या. जोरदार टाळ्या संदेश दादा यांच्यासाठी. राज सायकर टीमला आपले पाच मिनिट इथे थांबव. आबी आबी सर्व टीम द्वितीय क्रमांक टीम पाच मिनिटं फक्त सत्कार होऊ द्या, सगळं उद्या आपल्यासाठीच आहेत.
फायनल बिनल झाल्यानंतर आपण एकत्र एक फोटो काढू. आपल्या गावची एकी आहे ना, आपल्या गावची एकी दाखवूयात. ठीक आहे. आता ज्यांचं काय थोडंसं वादावाद झालं ते सगळं विसरून जायचं. ही स्पर्धा काहीच वादावाद झाली नाही. या स्पर्धेमध्ये खरं तर खूप चांगली स्पर्धा झाली आहे. या स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे मानकरी शिव सह्याद्री इलेव्हन प्रथम क्रमांक पंचवीस हजाराचे मानकरी ठरलेत. सर्व टीम या छत्रपती शिवाजी महाराज की, भैरवनाथाच्या नावानं धन्यवाद. या स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आपण पाहतो अगदी मान्यवरांच्या शुभ हस्ते फर्स्ट प्राइज विनर टीम आणि त्यांचा या ठिकाणी शुभ सन्मान आपण करत असताना या स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आपण पाहतोय. निश्चितच ज्यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे, ही स्पर्धा गाजवलेली आहे, त्या पहिला क्रमांकाचे मानकरी संघ अर्थात इथे आपण व्यासपीठावरती पाहतोय अगदी शिवसाम्राज्य इलेव्हन टीमचा या ठिकाणी सन्मान होतोय. काळ भैरवनाथ चषक वडतुंबीचा प्रथम क्रमांक पटकवलेला संघ या ठिकाणी आपण पाहतोय अगदी शिवसाम्राज्य संघ. हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप चांगला क्रिकेटचा सामना या ठिकाणी झाला आणि खूप चांगली मॅच त्यांनी या ठिकाणी विन केलेली आहे. त्यांच्या या ठिकाणी आपण पाहतोय अगदी पंचवीस हजार रुपये रोख देऊन आकर्षक देऊन या ठिकाणी आपण करतोय. चांग भलं चांग भलं. या ठिकाणी आपण पाहतोय अगदी वर्तुंबी प्रीमियर लीगचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आणि त्यांचा या ठिकाणी शुभ सन्मान होत असताना. चला आता
काढ सन्मान चिन्ह काढ की बाहेर राकेशचं. अवेलेबल नाही.
राकेशजी या ठिकाणी नाही आहेत. राकेशजी सायकर त्यांच्या वतीने आपण श्रीकांत आप्पा यांच्या या ठिकाणी शुभ सन्मान करूयात. त्यांच्याद्वारे युट्यूबचं सौजन्य आहे. जोरदार टाळ्या. या ठिकाणी आपण पाहतोय अगदी मेगा फायनलचे मानकरी, प्रथम क्रमांकाचे मानकरी, काळ बनाव चषकाचा प्रथम क्रमांक पटकावलेला संघ शिवसाम्राज्य संघ छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी आपण पाहतोय प्रथम क्रमांकाचा मानकरी संघ, त्यांचा या ठिकाणी शुभ सन्मान झालेला.